पारगाव तर्फे आळे येथे घरातच दबा धरून बसलेल्या विषारी सापाने 3 वर्षीय बालकाला दंश केल्याने बालकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. स्मित प्रदीप तट्टू वय 3 वर्षे असे या बालकाचे नाव आहे. पुणे जिल्ह्यातील पारगाव तर्फे आळे तालुका जुन्नर येथे तट्टू यांच्या राहत्या घरात आज दिनांक 23 पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. स्मितने त्याला लघुशंका आल्याने पहाटेच्या सुमारास वडिलांना उठवले. यावेळी वडिलांनी त्यास बाथरूममध्ये जाण्यास सांगितले. स्मित हा लघुशंकेसाठी बाथरूममध्ये गेला असता बाथरूममध्ये दबा धरून बसलेल्या विषारी सापाने त्यास दंश केला. यावेळी स्मित यास वेदना होऊ लागल्याने त्याला तातडीने रुग्णालयात नेले, मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी मृत घोषित केले. शनिवारी सकाळी अतिशय शोकाकुल परिस्थितीत स्मितवर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेने पारगाव आणि परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या ठिकाणी निवासी डॉक्टर असावे अशी ग्रामस्थांनी केली मागणी. या बातमीचा आढावा घेतला आहे I one न्यूजचे प्रतिनिधी गणेश चोरे यांनी.
आज आमच्या गावामध्ये प्रदीप तट्टू यांच्या मुलाचा सर्पदंशाने मृत्यू झाला. सर्पदंशाने मृत्यू झाला हे फक्त एक कारण आहे, परंतु प्रमुख जे कारण आहे ते कारण असं आहे की पारगावमध्ये निवासी डॉक्टर कोणी नाही आहे. निवासी डॉक्टर नसल्यामुळं रुग्णांची गैरसोय होती व अशा संकटाला आम्हाला सामोरं जावं लागतं आहे. आमच्या ग्रामस्थांची वारंवार मागणी आहे की आम्हाला या ठिकाणी निवासी डॉक्टर मिळावा. त्या त्या पद्धतीची मागणी आम्ही खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांकडे केली होती. तर खासदारांनी दीपक सावंत यांकडे त्या पद्धतीचे पत्रव्यवहारही केला होता, परंतु आजपर्यंत त्याचा कुठलाही फॉलोअप झाला नाही. आमचे गाव तालुक्यापासून 40 ते 50 किलोमीटर लांब असल्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारचे डॉक्टरांकडे जाण्यासाठी, या ठिकाणून तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी किंवा चांगल्या डॉक्टरकडे जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची आम्हाला सुविधा मिळत नाही व पर्यायी आम्हाला अशा संकटाला सामोरं जावं लागतं. तरी आमच्या सर्व पारगाव ग्रामस्थांची मागणी अशी आहे की जे हे संकट आता या बाळावर ओढवलं असं परत पुन्हा ओढवू नये म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ पारगावचे अशी मागणी करतो की आमचे जे प्राथमिक उपकेंद्र आहे त्याला ग्रामीण रुग्णालयाचा लवकरात लवकर दर्जा मिळावा व आमची होणारी गैरसोय टाळावी.